नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील वर्तकनगर येथील भाजपच्या मुख्य पक्ष कार्यालयात आज नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक पार पडली. या बैठकीला भाजपाचे जिल्हाध्यक्ष संदीप लेले, आमदार निरंजन डावखरे तसेच प्रदेश सरचिटणीस माधवी नाईक उपस्थित होते. या बैठकीत भाजपच्या गटनेते पदाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. येत्या 27 जानेवारी रोजी भाजपाच्या गटनेतेपदी अनुभवी व्यक्तीची नियुक्ती केली जाईल. तसेच पहिल्यांदाच निवडून आलेल्या नगरसेवकांचाही विचार केला जाऊ शकतो, अशी माहिती आमदार निरंजन डावखरे यांनी दिली आहे. सत्तेतील मित्रपक्षाने यथोचित सन्मान भारतीय जनता पार्टीला दिला पाहिजे, असेही डावखरे यांनी म्हटलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की महापौर, उपमहापौर, स्थायी समिती अध्यक्ष व सभागृह नेते ही सर्व महत्वाची पदे भाजपाकडेच राहावीत, यासाठी पक्षाकडून ठाम दावा करण्यात येत आहे. तसेच महानगरपालिकेतील प्रभाग समिती या ठिकाणी असणारे पद, परिवहन आणि शिक्षण मंडळ या ठिकाणी देखील भाजपला सामावून घ्यावे. भाजपा पक्षामध्ये देखील SC प्रवर्गातील उमेदवार नगरसेवक निवडून आले. सुरेश कांबळे आणि उषा वाघ यांचा सुद्धा विचार मित्र पक्षाने करावा, असं आमदार निरंजन डावखरे यांनी सांगितले.
नाही, या ठिकाणी आता कोकण आयुक्तांकडे जाऊन 27 तारखेला आमच्या भारतीय जनता पार्टी ठाणे महानगरपालिका गटाची नोंदणी आम्ही करणार आहोत. त्या संदर्भात बैठक पार पडली. गटनेत्याची निवड करण्यासंदर्भात सर्व नगरसेवकांचं काय म्हणणं आहे हे देखील आम्ही ऐकून घेतलं. आता यापैकी जे नगरसेवकांना आपल्याला गटनेता म्हणून ज्यांची नियुक्ती करावी वाटते ते प्रदेश पातळीवर आम्ही नावं देऊन प्रदेशातनं त्याचा निर्णय येईल. सर्व नगरसेवकांनी मिळून गटनेता निवडीचे सर्व अधिकार हे पक्षनेत्यांकडे सुपूर्द केलेले आहेत.
कोणकोणत्या नगरसेवकांची नावं जी आहेत त्या चर्चेमध्ये आहेत आणि काय नेमकं विचार करून त्यांच्या नावाचं शिक्कामोर्तब करण्यात आलं आहे?
नाही, कोणाची नावं चर्चेत वगैरे असं सांगणं उचित होणार नाही, परंतु त्याची सभागृहातल्या कामकाजाचा अनुभव आणि सर्व नगरसेवकांना मदत होईल, सभागृहात पक्षाची भूमिका मांडण्यासाठी त्याचा उपयोग होईल, अशा पद्धतीच्या थोडा अनुभवी असलेल्या नगरसेवकाची याकरता निवड केली जाईल.
तर भाजपने देखील महापौर पदावरती जो आहे तो दावा केलेला आहे. तुमच्या देखील पक्षामध्ये काही चेहरे आहेत, काही SC प्रवर्गातील उमेदवार आहेत. कशा प्रकारे त्यांच्याबद्दलचा विचार केला जाईल, कशा प्रकारे शिवसेनेची बैठक वगैरे या काळामध्ये पार पाडली जाते?
नाही, आमच्या पातळीवर कुठली बैठक अजून झालेली नाही आहे.
परंतु निवडणूक युतीमध्ये आम्ही लढलेली होती आणि युतीत लढल्यामुळे जरी शिवसेनेचं संख्याबळ पूर्ण बहुमताचं असलं, 75 किंवा एक त्यांना एका सदस्याने पाठिंबा देऊन 76, तरी देखील त्या येण्यामध्ये जर आमच्या 28 येण्यामध्येही त्यांचा सहभाग आहे, मी असं म्हणणार नाही, तसं त्यांच्या 75 येण्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचा सहभाग आहे. त्याचा विचार करून त्यांनी सत्तेमधला यथोचित जो सहभाग आहे तो भारतीय जनता पार्टीला दिला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
महत्वाची पदं दिली पाहिजे का? महत्वाची कुठली पदं आहेत त्यानुसार तुम्हाला
बघा, महत्त्वाची पदं हा शब्द पडण्यापेक्षा सत्तेमध्ये यथोचित सहभाग घेतला गेला पाहिजे, कारण आम्हालाही लोकांनी मतदान केलं आहे, आमचे 28 लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत, त्यांना देखील जनतेला न्याय द्यायचा आहे, लोकांची कामं करायची आहेत. आणि शेवटी स्वाभाविक आहे राजकारणामध्ये, आता समजा हा कार्यकर्ता आहे, हा नुसताच काम करेल आणि तो नगरसेवक झालेली या व्यक्ती काम करतील, ह्याच्यात फरक पडतो. तसं नगरसेवक झाला आणि तो सभापती झाला, उपमहापौर झाला, महापौर झाला, त्याच्यानंतर अनेक अन्य पद आहेत, स्टँडिंगचा अध्यक्ष झाला, सभागृह नेता झाला, तर तो लोकांचे प्रश्न मांडणं आणि ती कामं होणं या दृष्टिकोनातून आपण त्याकरता बघितलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्हाला त्याच्यात सहभाग मिळावा अशी आमची रास्त अपेक्षा आहे. महापौर होण्यासाठी काय वाटाघाटी करायच्या हा राज्य पातळीवरचा विषय आहे, परंतु आम्हाला याचा आनंद वाटतो की उद्या SC, ST, OBC कुठलंही आरक्षण पडलं असतं तरी आमच्या 28मध्ये आम्ही तो सर्व सामाजिक समीकरण इतकं सुंदर सांभाळलं आहे की आमच्याकडे एक ST नगरसेविका आहे 3मधली, SC 9मधले आमच्याकडे 2 नगरसेवक आहेत, पूजा वाघ SC नगरसेविका आहे आणि आपले सुरेश कांबळे SC, आपला उषा वाघ आणि सुरेश कांबळे आमचे SC नगरसेवक आहेत.
नावं त्यांची?
आपल्या कमलताई चौधरी शेड्यूल ट्राईबच्या नगरसेविका आहेत. OBCमध्ये तर भरपूर आहेत, मुकेश खुला OBC आहे, या मागे बसल्या आहेत आपल्या कायटांगेबाई आहेत, आपल्या सिनियर नगरसेविका कोळी मॅडम आहेत, मडवीताई आहेत, ओपनमध्ये आहेत, OBC खुला, OBC महिला, आमच्याकडे सर्व प्रवर्ग आहेत. त्यामुळे आम्ही तसं पक्ष आमचा जरी आम्हाला 28 प्रतिनिधी मिळाले असले तरी आम्ही सर्व समाज घटकांचं व्यवस्थित प्रतिनिधित्व, सर्व भौगोलिक एरियांचं व्यवस्थित प्रतिनिधित्व करतोय आणि म्हणूनच ती घोषणा उदयाला आली ना, ती अशीच नाही आली ना, ती उत्स्फूर्त आलेली घोषणा आहे. प्रक्रियेतनं एखादी इमर्ज होते ना नारा, जसं एखाद्या मुवमेंटमध्ये नारा इमर्ज होतो तसा तो इमर्ज झालेला नारा आहे. शिलटे वडवली, भाजप वाढवली, बाय डिफॉल्ट आलाय तो.
तर या संदर्भात पाहिलं तर काय प्रस्ताव ठेवणार का 5 वर्षामध्ये अर्धा टर्म तुमच्याकडे?
कुठलं पद असावं?
आमचे सर्व प्रस्ताव आहेत. आम्हाला नक्कीच सत्तेमध्ये बसणं हे आवश्यक आहे, कारण आम्ही युतीत लढलो आहे. आम्ही विरोधात लढलो असतो तर आम्ही 100% विरोधातच बसलो असतो. त्यामुळे विरोधी पक्षनेता पण काय हो वाईट पण नाही, उलट ते जास्त पॉवरफुल आहे. कारण कोणीतरी सत्तेत बसलं, आमच्याच विचारांचे लोक सत्तेत बसतील आणि आमच्याच जर झाला तरी उलट दोन्ही बाजूने जनतेचा लाभ आहे. कारण सगळ्यात मोठा पक्ष ते आहेत, त्याच्या पाठोपाठ मोठा पक्ष आम्हीच आहोत. बाकीचे पक्ष किती 12, 9 आणि 5 असे आहेत. म्हणजे सभागृहातल्या 131 सदस्यांपैकी 76 अधिक 28, 104 नगरसेवक हे शिवसेना भाजप.
सालाबादप्रमाणे याही वर्षी सकल हिंदू समाज ठाणे शहर यांच्या वतीने श्रीराम प्राणप्रतिष्ठान दिनाचं औचित्य साधून भव्य आणि दिव्य अशा श्रीराम शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले होते. ही शोभायात्रा ठाण्यातील संकल्प चौक ते हजुरीगाव चौक या मार्गावरून सायंकाळी मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या शोभायात्रेत श्रीराम भक्तांचा प्रचंड सहभाग पाहायला मिळाला. तसेच संपूर्ण मार्ग भगव्या ध्वजांनी, श्रीराम नामाच्या जयघोषाने आणि भक्तिमय वातावरणानं दुमदुमून गेलाय. पारंपरिक वेशभूषा, ढोलताशांचा गजर, आकर्षक देखावे, प्रभू श्रीरामाची भव्य मूर्ती आणि सांस्कृतिक सादरीकरणे यामुळे शोभायात्रा नेत्रदीपक ठरली आहे. या वर्षीच्या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणून रुद्र अवतार अघोरी हा आगळावेगळा आणि थरारक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमानं भाविकांचं विशेष लक्ष वेधलंय. या कार्यक्रमातून भारतीय परंपरा, अध्यात्म आणि सांस्कृतिक वैभवाचं दर्शन घडलंय. या भव्य आयोजनाचे प्रमुख आयोजक विजय रमेश त्रिपाठी असून संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन the Hindu foundation आणि चेकमेट हिंदू फाउंडेशन यांच्या सहकार्यानं करण्यात आले. या पावन प्रसंगी माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, माजी आमदार रवींद्र फाटक, विलास साठे, नगरसेवक राजेंद्र फाटक यांच्यासह अनेक मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा अधिक वाढली असून समाजात एकतेचा आणि सांस्कृतिक अभिमानाचा संदेश देण्यात आलाय. तसेच संपूर्ण परिसर जय श्रीरामाच्या जयघोषात दणाणून गेलाय.
असे ठाणेकरांनी एक नवीन परंपरा पाडली आहे की राम जन्मभूमी आंदोलनाचा जो एक कळस अध्याय झाला आणि राम जन्मभूमी मंदिरामध्ये श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, तो जो दिवस आहे 22 जानेवारीचा, तो अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्याचा एक चांगला संकल्प आमचे मित्र विजय त्रिपाठी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केला. त्याला शुभेच्छा देण्यासाठी आणि प्रभू रामाला वंदन करण्याकरता मी इथे आलो आहे. मला असं वाटतं की हा दिवस एक प्रकारे विजय दिवस आहे आणि दुसऱ्या बाजूने तो संकल्प दिवस देखील आहे. त्यामुळे या दिवसाचं एक वेगळं महत्व आहे. तो साजरा करण्याचा उपक्रम अतिशय स्वागतार्ह आहे.
सर्वप्रथम जय श्रीराम. मला वाटतं तिसरं वर्ष आहे या कार्यक्रमाचं. आमचे विजय त्रिपाठी दरवर्षीप्रमाणे भव्य मिरवणूक काढत असतात आणि खरोखरच त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो आणि आमचे सर्वच लोक आम्ही त्याचा पाठिंबा देत असतो. आमचे नेते सहस्रबुद्धे साहेब आणि सर्वच आता नवीन नगरसेवक राजेंद्र पाठक, मिलन संखे, नम्रता पाठक आणि आमची पूर्ण टीम जय बीजेपी, आम्ही सगळे दोन्ही पक्षाचे सगळे टीम आपण एकत्र म्हणून काम कार्यक्रम करतो हिंदू आणि या माध्यमातून जय श्रीराम हा जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी जो हे केलेला आहे त्याला आपण सर्वच लोक आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहून हा देशामध्ये हिंदुत्व पूर्ण करण्यात. धन्यवाद.
धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानावर 21 जानेवारी रोजी सुरू करण्यात आलेले धनगर समाजाचे भव्य आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आलंय. 21 जानेवारी रोजी मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र आंदोलनाच्या आधीच धनगर आरक्षण आंदोलनाचं नेतृत्व करणारे दीपक भाऊ बोराडे यांना पोलिसांनी अटक केल्याने समाजात तीव्र संतापाची भावना निर्माण झाली. या अटकेच्या निषेधार्थ आणि आंदोलनासाठी राज्याच्या विविध भागातून हजारोंच्या संख्येने धनगर समाज बांधव आझाद मैदानावर दाखल झाले. त्यामुळे परिसर दणाणून गेला. आंदोलन दडपण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर हालचाली सुरू करण्यात आल्या. सकाळी आंदोलनात सहभागी झालेल्या अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तसेच दीपक बोराडे यांनाही अटक करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलिसांना चकवा देत दीपक बोराडे दुपारी थेट आझाद मैदानात पोहोचले. त्यांच्या उपस्थितीमुळे आंदोलनाला अधिक बळ मिळाले आणि समाज बांधवांचा उत्साह द्विगुणित झाला. दरम्यान पोलीस प्रशासनाने आंदोलनास परवानगी नाकारली. तसेच या प्रकरणी न्यायालयाने 28 जानेवारी रोजी निकाल देणार असल्याचं स्पष्ट केलंय. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था आणि संविधानाचा सन्मान राखत परवानगी मिळाल्यानंतरच आंदोलन पुन्हा छेडले जाईल असं जाहीर करत दीपक बोराडे यांनी आंदोलन तुर्तास मागे घेत असल्याची घोषणा केली आहे. यावेळी बोलताना दीपक बोराडे म्हणाले की हा लढा थांबलेला नसून धनगर समाजावर गेल्या अनेक वर्षांपासून होत असलेल्या अन्यायाविरोधात हा निर्णायक संघर्ष आहे.
संविधानिक मार्गाने परवानगी मिळाल्यावर आम्ही पुन्हा आंदोलन सुरू करू आणि त्यानंतर हे आंदोलन निर्णायक असेल असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान या आंदोलनाला विविध क्षेत्रातून पाठिंबा मिळत असून माजी खासदार पद्मश्री विकास महात्मे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अविनाश धायगुडे, धनगर समाजाचे नेते प्रकाशअण्णा शेंडगे तसेच धनगर समाजाचे विविध नेते आंदोलनस्थळी उपस्थित राहून त्यांनी पाठिंबा दर्शवलाय. आझाद मैदान परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. परिस्थिती तणावपूर्वक असली तरी नियंत्रणात असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आले.
बांधवांनो, आत्ता या ठिकाणी आझाद मैदान पोलीस ठाण्याच्या वतीनं, म्हणजे माझं या मुंबई परिक्षेत्राचे कमिशनर साहेब यांच्याशी बोलल्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी पत्र दिलंय की 28 तारखेला जी माननीय उच्च न्यायालयामध्ये आपल्या या आंदोलनाच्या परवानगीबाबत सुनावणी आहे, त्याबाबत निर्णय झाल्यानंतर आपल्याला आंदोलनाची परवानगी देण्याची कारवाई होईल. ज्या दिवशी शासन आपल्याला रीतसर परवानगी देईल त्या दिवशी आपण रीतसर संविधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं मुंबईच्या आझाद मैदानामध्ये येऊन आमच्या न्याय हक्कासाठी आंदोलन करू. आज फक्त सरकारनं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून 17 तारखेला जो एक चुकीचा प्रकार आमच्या बाबतीमध्ये केला त्याचा निषेध म्हणून किंवा आमचा राग म्हणून किंवा प्रशासनाने ट्रेलर आमच्यासोबत खेळण्याचा प्रयत्न केला, आमच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न केला, आमच्या स्वाभिमानाशी खेळण्याचा प्रयत्न केला, तर धनगरांना स्वाभिमान आहे आणि तो जागा झालेला आहे हे सांगण्यासाठी आझाद मैदानामध्ये हजारो मल्हार मावळे आले. मी त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सगळ्या जिल्ह्यातले सगळ्या पक्ष संघटनेचे बरेच नेते मंडळी या ठिकाणी आले. त्याच्यामध्ये माजी खासदार विकास महात्मे साहेब आहेत, माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे आहेत, रमेश भाऊ शेंडगे, बरेच लोक या ठिकाणी आले होते. या सर्वांचं अभिनंदन मी करतो. आता शासनानं आपल्याला पत्र दिलंय, त्यानुसार आपण शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आज वापस जाणार आहोत. राज्याच्या ज्या ज्या भागातून बांधव इथं येणार आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे, आज आपण या ठिकाणी येऊ नका. उलट आपल्याला वेळ मिळतोय. आम्हाला माहिती आहे, आम्हाला आचारसंहितेची भीती दाखवली. आजही 7-8 उपोषणं या ठिकाणी चालू आहे. कायदा मलाही कळतो, संविधान मलाही चांगल्यापैकी कळतं, परंतु सरकारनं आमच्या भावनांशी खेळ केला, आमच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवली. म्हणून आम्ही इथं आलो होतो की धनगर वेडे आहेत तितके समजदार आहेत. आज आम्ही आमचा वेडेपणाही सिद्ध केला आणि आमचा समजदारपणाही सिद्ध करतो आणि माननीय न्यायालयाला विनंती करतो, पोलीस प्रशासनाला विनंती करतो, सरकारला विनंती करतो की आमच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी संविधानिक मार्गानं आम्हाला या ठिकाणी आंदोलन करण्याची परवानगी द्यावी. आता तुर्तास आम्ही मुंबईतून वापस निघतोय. मी आता तब्येत ठीक नसल्यामुळे ऍडमिट होणार आहे. पोलीस कदाचित हे सगळे पोलीस आहे, जालन्याहून आलेले आहेत, इथले आहेत, हे मला अटक करतील, करू द्या.
जे काय त्याची लिगल प्रोसिजर असेल ती होऊ द्या. ज्या कायद्यानं अटक करतील त्या कायद्यानं त्यांनी सन्मानानं वापस सोडतील अशी आता खात्री बाळगतो. पुन्हा आमचा स्वाभिमान डिवचू नका साहेब, ही विनंती करतो आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मल्हार मावळ्यांना विनंती करतो की आता आपण तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करावं तितकं कमी आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.